C K मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. C K Marathi.
स्वराज्य कलेक्शन ढालगावनं खास ग्राहकांसाठी आयोजित केलेल्या दसरा दीपावली लग्नसराई निमित्तच्या लकी ड्रॉचे बक्षीस वितरण सोहळा कवठेमहांकाळ तालुक्याचे पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत मोठ्या दिमाखात पार पडला. लकी ड्रॉमध्ये जवळपास ऐंशी भाग्यवान ग्राहकांना कुपन काढून बक्षीस वितरण करण्यात आलं. यात प्रथम क्रमांक फ्रीजसाठी रंजनी लटके, सातारा यांचं कुपन निघालं. द्वितीय क्रमांक आटा चक्कीसाठी तात्या वाटेकर, जत. तृतीय क्रमांक एलईडी अजित मारुती साळुंखे, ढालेवाडी या भाग्यवंतांना मिळाले. चतुर्थ क्रमांक दहा गा गॅस शेगड्या, पाचवे बक्षीस पंधरा टेबल फॅन, सहावे बक्षीस वीस मिक्सर आणि सातव्या क्रमांकासाठी तब्बल पंचवीस पैठण्या होत्या. ग्राहकांना लागलेल्या बक्षीस वितरणावरून स्वराज्य कलेक्शनची व्याप्ती सांगली जिल्ह्यापुरतीच मर्यादित राहिली नसून स्वराज्य कलेक्शनला येणारा ग्राहक वर्ग हा संपूर्ण जिल्ह्यासह सातारा, सोलापूर जिल्हा, कर्नाटक भागातून येत असल्याचं सिद्ध झालंय. स्वराज्य कलेक्शननं आयोजित केलेला हा कार्यक्रम पूर्ण पारदर्शक आणि कौतुकास्पद असल्याचे गौरव उद्गार कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे कवठेमहांकाळ पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांनी काढले. यावेळी बोलताना ढालगाव ग्रामपंचायत सदस्य सुरेश घारे म्हणाले की स्वराज्य कलेक्शनमुळे ढालगावच्या नावलौकिकात भर पडली असून बाहेरच्या जिल्ह्यात सुद्धा स्वराज्य कलेक्शन प्रसिद्ध असल्याचं सिद्ध आज लकी ड्रॉनं केलं आहे. स्वराज्य कलेक्शन मार्फत कायमच वेगवेगळे नवीन उपक्रम राबवले जातात. गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार, महिलांसाठी खेळ पैठणी यांसारखे कार्यक्रम राबवून स्वराज्य कलेक्शनचे मालक सामाजिक क्षेत्रात चांगलं कार्य करत असल्याचं दिसून येत आहे. याबरोबरच कवठेमहांकाळ महंकाली साखर कारखान्याचे संचालक भाऊसाहेब पाटील, भारतीय जनता पार्टीचे कवठेमहांकाळ तालुक्याचे नेते सुभाष खांडेकर, सोलापूर जिल्हा उपाध्यक्ष डॉक्टर राज मिसाळ, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे विद्यार्थी सेनेचे जिल्हाध्यक्ष वैभव कुलकर्णी, सांगोला तालुका कार्याध्यक्ष शहरियर सर यांनी आपलं मनोगत व्यक्त करून स्वराज्य कलेक्शनला आणि ग्राहकांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा देऊन मार्गदर्शन केलं. कार्यक्रमासाठी राष्ट्रवादीचे सोलापूर जिल्हा राष्ट्रवादीचे उपाध्यक्ष रा डॉक्टर राज मिसाळ, उद्योजक संभाजी खांडेकर, उद्योजक हिम्मतराव साळुंके, ढालगावचे लोकनियुक्त सरपंच संजय घागरे पाटील, उपसरपंच शैलजा दिलीप झुरे, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे विद्यार्थी सेनेचे जिल्हाध्यक्ष वैभवदादा कुलकर्णी, ढालगावचे पोलीस पाटील माणिक पाटील, युवा नेते सुभाष खांडेकर, युवा नेते दिलीपराव झुरे, साखर कारखान्याचे संचालक भाऊसाहेब पाटील, ग्रामपंचायत सदस्य सुरेश घागरे, युवराज घागरे, विजय घागरे, बबलू खुटाले, सुनील घागरे, अरुण देसाई, अलका धोकटे, राणी साबळे, राणी हत्तीकर, माजी ग्रामपंचायत सदस्य विशाल खोळपे, अभिजित मायने, आजी माजी सैनिक संघटनेचे उपाध्यक्ष सुभेदार दत्तू घागरे, कॅप्टन विठ्ठल देसाई, पोपटराव काबुगडे, नारायण देसाई, राजाराम देसाई, काका झुरे, अशोक पवार, अजित कोळेकर यांच्यासह सर्व ग्रामस्थ, स्वराज्य कलेक्शनचे मालक तथा स्वराज्य उद्योग समूहाचे संस्थापक माजी सैनिक अजितराव खराडे, आरोही चॅरिटेबल फाउंडेशन अध्यक्ष सौ सुनीता अजितराव खराडे, पंचक्रोशीतील नागरिक आणि महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. सी के मराठी न्यूज मुख्य संपादक चंद्रकांत खरात, कवठे महांकाळ.
आम्ही सांगोल्यावरून आलोय. याचा अर्थ असा आहे की अजितराव खराडेंनी त्यांच्या जीवनामध्ये काय केलं याच्याबद्दल छोटीशी या ठिकाणी मी तुम्हाला कथा सांगतोय. एक छोटंसं लहान बालक होतं, इयत्ता आठवीच्या वर्गामध्ये शिकत होतं. इतकं खुडगुणी बालक होतं की त्याचे वडील एका चांगल्या ऑफिसमध्ये एक I A S अधिकारी होते आणि त्या वडिलांना उद्या सकाळी ऑफिसमध्ये एक मीटिंग होती महत्वाची आणि त्या मीटिंगमध्ये त्यांना एक महत्वाची फाईल तयार करून द्यायची होती. ते मुलगा त्या वडिलाला काहीच काम करून देत नव्हतं. त्या वडिलाला एक युक्ती सुचली. समोर एक जगाचा नकाशा अडकवला होता. त्या वडिलांनी तो जगाचा नकाशा हातामध्ये घेतला. त्या जगाच्या नकाशाचे टरा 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 तुकडे केले आणि त्या बालकाच्या हातामध्ये ठेवले. त्या वडिलांना वाटलं एवढं मोठं जग आहे, जगाचा नो-, नकाशा जोडून घेऊन येईपर्यंत मी माझं काम पूर्ण करून झालेलं असेल. त्या बालकानं ते जगाच्या नकाशाचे तुकडे घेतले, दुसऱ्या खोलीमध्ये गेला. कामाला वडील लागतेत न लागतेत तोपर्यंत ते पोरगं पळत आलं आणि वडिलांना म्हणालं, बाबा बाबा तुम्ही जो जगाचा नकाशा दिला होता तो जोडून मी पूर्ण केलाय. त्याच्या वडिलाला थोडासा आश्चर्याचा धक्का बसला. एवढं मोठं जग, एवढे मोठे खंड, इतके मोठे देश, हा जगाचा एवढा मोठा नकाशा या बालकानं जोडला कसा काय? त्या वडिलांनी त्या बालकाला प्रश्न विचारला, अरे बाळा एवढं मोठं जग आहे, हा नकाशा तू जोडला कसा काय? त्या टायमाला त्या बालकानं उत्तर दिलं, बाबा बाबा तुम्ही जो नकाशा दिला होता त्याच्या पाठीमागं एका माणसाचं चित्र होतं. मी सुरुवातीला माणूस जोडला, जग आपोआप जोडलं गेलं होतं. जग जोडण्याचं काम, माणसं जोडण्याचं काम अजितराव खराडे साहेबांनी केलंय. मी त्यांना या ठिकाणी सुरुवातीला या नूतन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आणि सावित्रीबाई फुलेसारखी जी त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहिली, त्या माझी भगिनी सुनीताताई यांनी सुद्धा त्यांना सहकार्य केलं. त्याबद्दल मी त्या दोघांचंही या ठिकाणी कौतुक करण्यासाठी मित्रांनो तुमच्या समोर उभा आहे. मला त्या ठिकाणी मॅडम म्हणल्या, तू स्वप्न बदलणार नाही तर मी तुला पास करणार नाही. ठीक आहे म्हणला, द्या माझा माझा निकाल माझ्याकडं. तो निकाल हातामध्ये घेतला आणि तो मॉन्टी रॉबर्ट नावाचा विद्यार्थी तिथून निघून गेला. वीस वर्षानंतर जेव्हा त्या मॅडम त्यांच्या शाळेची त्यांच्या शाळेची ट्रिप घेऊन एका रेसकोर्सला भेट देण्यासाठी गेल्या होत्या, त्या ठिकाणी एका युवा उद्योजकानं त्या सहलीचं स्वागत केलं होतं आणि स्वागत केल्यानंतर त्या युवा उद्योजकानं तो सगळा रेसकोर्स फिरून धावला. रेसकोर्स फिरायचे पैसे सुद्धा घेतले नाहीत. आणि त्या ठिकाणी त्या ठिकाणी त्यांनी विनंती केली त्या विद्यार्थ्यांना, त्या रेसकोर्सच्या मालकानं, की बाबा दुपारचं जेवण मॅडम तुम्ही माझ्याबरोबर घ्याल का? विनंती केल्यानंतर मॅडम म्हटलं ठीक आहे. त्या ठिकाणी एका डायनिंग हॉलमध्ये गेले. डायनिंग हॉलमध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी एक सर्टिफिकेट त्यांना त्या भिंतीवरती लावलेलं दिसलं. मॅडमला हळूच चाहूल लागली. त्या मॅडम त्या सर्टिफिकेटच्या दिशेने गेल्या. अरे हा तर आमच्या शाळेचा निकाल आहे, याच्यावरती माझी सही आहे. अरे हा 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 निकाल त्या मॉन्टी रॉबर्टचा आहे. मी त्याला म्हटले होते, अरे तू स्वप्न बदल तुझं, मी तुला पास करते. पण तो तो नाही म्हटला, मी स्वप्न बदलणार नाही म्हटला. कुठं आहे तुमच्या तुमच्या रेसवर कोर्सवरती कामाला आहे का तो?
बोलवा त्याला, मला त्याला भेटायचं आहे. तसा तो युवा उद्योजक पुढे आला आणि त्या मॅडमला म्हणाला, मॅडम, तो विद्यार्थी मीच, मॉन्टी रॉबर्ट. इतका आत्मविश्वास, इतका आत्मविश्वास त्या मॉन्टी रॉबर्ट नावाच्या एका विद्यार्थ्याकडे होता. अशा पद्धतीचा आत्मविश्वास आमच्या खराडे साहेबांनी त्यांच्या जीवनामध्ये प्रस्थापित केला आणि यश मिळवलं. मित्रांनो, यश मिळवलं it's not a joke. कारण एका ठिकाणी शेक्सपियर म्हणतात, beauty lies in the eyes of beholders. म्हणजे ज्या ज्या डोळ्यांना दृष्टीला, ज्या ज्या दृष्टीला, ज्या ज्या डोळ्याला सुंदरता दिसते ते ते डोळे जगातल्या सगळ्यात सुंदर गोष्टी बघू शकतात. Nothing is impossible in this world. Napoleon Bonaparte quoted this quotation for the sake of successful men and women. आपण जर विचार केला तर या जगामध्ये अशक्य अशी कुठली कुठलीही गोष्ट नाही. फक्त तीनच गोष्टी करायला लागतात. जर तुम्हाला यश मिळवायचं असेल आयुष्यामध्ये तर तीनच गोष्टी कराव्या लागतात. पहिली गोष्ट तुफान संघर्ष, दुसरी गोष्ट अपाट कष्ट, अपाट मेहनत, अपाट मेहनत आणि अपाट मेहनत. या अपाट मेहनतीशिवाय आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये संघर्ष करता येत नाही, आपल्याला यश मिळवता येत नाही. या ठिकाणी.
स्वराज्य कलेक्शन, आज स्वराज्य कलेक्शनचा लकी ड्रॉ या कार्यक्रमासाठी आलो होतो. त्या कार्यक्रमात विविध मान्यवरांनी स्वराज्य कलेक्शनबद्दल जी माहिती सांगितली ती खरोखर कौतुकास्पद आहे. समाजा व्यवसाय करत असताना समाजाचे काही देणे लागतो या उदात्त हेतूने स्वराज्य कलेक्शन विविध उपक्रम राबवत असते. समाजामध्ये ज्या ज्या लोकांनी चांगले काम केलेले आहे त्याचा सत्कार समारंभ करत असते, त्यांना त्यांच्या कर्तृत्वाला चालना देत असते. खरोखर यांचे काम कौतुकास्पद आहे. यांच्या उपक्रमास शुभेच्छा.